तर सुरुवातीला तुम्हाला दाखवतो की आमच्या शेतामध्ये आमची द्राक्षाची बाग आहे. तर त्या द्राक्षाच्या बागेमध्ये द्राक्षे लागल्यात आणि द्राक्षे आता पिकल्यात पण आणि महिनाभरात काढायला पण आल्यात. तर तुम्हाला दाखवतो चला द्राक्षे. आता समोरचा कॅमेरा सुरू करतो मी. ही आहे आपली सुंदर अशी छान द्राक्षाची बाग, ज्याच्यामध्ये चांगली चांगली द्राक्षे लागलेली आहेत आणि ही क्वालिटी आहे सुपर सोनाका असं या जातीचं नाव आहे द्राक्षाच्या. तर मस्त असे तोंडाला पाणी सुटतील असे द्राक्षे जबरदस्त लागलेले आहेत. तर ही आहे 1 एकर सुपर सोनाका द्राक्षी बाग. प्रत्येक वेळी काही ना काही तर निसर्गाच्या प्रॉब्लेममुळे द्राक्षे येतात किंवा जात्यात. तर यावर्षी बऱ्यापैकी चांगली बाग आलेली आहे आणि मागच्या वर्षी आम्हाला यामध्ये भरपूर लॉस झालेला. तर यावर्षी बघू द्राक्षे चांगले आहेत, काय होते आणि काय नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि सुंदर. आणि सकाळी सकाळी या बागेतून फिरताना असं वाटतंय की परत बाहेर जायला नको बागेच्या बाहेर, असं एवढं मस्त वाटतंय. बघू शकताय तुम्ही. तर सुंदर अशी द्राक्षाची शेती, मस्त वाटतंय की स्वतः आपण शेतात पिकवलेली पिकं बघून मग एक मनाला वेगळंच समाधान वाटतंय. तर यामागं आमच्या काकांचे, पप्पांचे बऱ्याच वर्षापासूनचे भरपूर कष्ट आहेत आणि ते आम्ही लहानपणापासून आमच्या डोळ्याने बघितले. तर चालायचं, कष्टाशिवाय काय नाही आणि शेतकऱ्याच्या आयुष्यात तर कष्ट म्हणजे कष्ट आहेत. तर तुम्हाला सांगतो पॉईंट कसा आला आहे बघा, एकदम क्वालिटी, दणका म्हणजे दणका विषय आहे ह्यो. बाकी जबरदस्त क्वालिटीची द्राक्ष आहे ती. तर मित्रांनो, ही होती आपली सुंदर अशी द्राक्षाची बाग आणि द्राक्षाची शेती आहे. तर हे ट्रॅक्टरसुद्धा औषध मारायचं बघा की द्राक्ष बागेसाठी लागणारं औषध जे आहे फवारणी, ती या ट्रॅक्टरनं आपण करतोय. तर सकाळ सकाळचा सूर्योदय एवढं मस्त वाटतंय बघायला मित्रांनो, जबरदस्त म्हणजे जबरदस्त व्ह्यू आहे. आता तुम्हाला मी दाखवतो किती मस्त सूर्योदय आहे आणि हो चिमण्यांचा किलबिलाट, पक्ष्यांचा किलबिलाट किती भारी वाटायला लागलंय. जरी माझ्या मोबाईलच्या फुटेजमध्ये जरी व्यवस्थित दिसत नसलं तर रिअलमध्ये एवढं जबरदस्त आहे. थोडंसं धुकं पडलंय आणि सूर्योदय व्हायला आहे, तर एकदम मस्त. तर आपल्या घरापाशी ह्या सगळ्या गोष्टी सोडूनसुद्धा प्रत्येक फळांची झाडंसुद्धा आहेत. तर तुम्हाला चिक्कू, परत पेरू, परत रामफळ, सीताफळ ह्या गोष्टींची झाडंसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तुम्हाला एक चिक्कूचं झाड दाखवतो मी. चिक्कू किती लागले बघा भरपूर. हे बघा, पानं कमी आणि चिक्कू जास्त दिसायला लागल्यात. तर असं आपल्या शेतात सगळ्या गोष्टीसुद्धा आहेत. तर मित्रांनो, सकाळी सकाळी धारापाणी आवरून आपल्याला झालेलं आहे आणि परत आपण गैरांना वाडा आता टाकले.
आता ही आमची दोन हत्यार आहेत बघा, कसं आहेत दणका विषय आहे की नाही. वाडं खायला मस्तपैकी सकाळी सकाळी त्यांना भरडा घालून वाडं पण टाकलेला आहे. आणि त्यासोबतच ही बोकडंसुद्धा आहेत आपल्याकडे, बोकडं हे बघा आहे काय. ही ही परत तिथे एक शेळी पण आहे. आणि आपलं जुनं घर आहे हे. तर आपलं नवीन घर पलीकडच्या साईडला आहे, तर तुम्हाला दाखवतो नवीन घर आणि तिथलं वातावरणसुद्धा. ऐ ऐ, ही दोन बघा, ही दोन कुत्री बघा कशी कुस्ती खेळायला आहे काय. तर मित्रांनो, हे आहे आपलं नवीन घर. तर प्रत्येकाचं एक आपलं स्वप्न असते की एक आपलं स्वतःचं छोटं का होईना आपण आपलं स्वतःचं घर असायला पाहिजे. तसं हे आपलं छोटंसं घर. आणि घरासमोरील वातावरण बघा, सकाळी सकाळी धुकं पडले. आणि घराच्या साईडला, घराच्या समोर नारीची झाडं असल्यामुळं वातावरण कसं कोकणात गेल्यासारखं फील येतंय. तर बघू शकताय, जबरदस्त धुकं पडले सकाळी सकाळी. आणि हे आपलं सुंदर असं छोटंसं घर, बंगलासुद्धा म्हणू शकते आपण. तर हा आहे आपला छोटासा मळा, ज्याला खाऊची पाने, विड्याची पानेसुद्धा म्हणतात. तर हे घराच्या साईडला रामफळाचं सुद्धा झाड आहे आणि छोटी छोटी रामफळ सुद्धा यायला लागल्यात मित्रांनो बघा. घराजवळचं साईडचं वातावरण असं काय आहे मस्त. सूर्य आपल्याला किती भारी दिसायला लागलाय बघा. तर मित्रांनो, हा आपला पहिला किंवा दुसरा किंवा तिसराच ब्लॉग आहे. तर यापुढेही ब्लॉग येत राहतील. तर तुम्हाला असं गावाकडचं जगणं, गावाकडच्या गोष्टी जर बघायला आवडत असतील तर एक कमेंट नक्की करा, कारण तुमच्या जर कमेंट आल्या तर पुढचे ब्लॉग आपण बनवत राहणार आहे. की मला कळायला पाहिजे की तुम्हाला ब्लॉग आवडतात किंवा नाही. जर तुम्हाला खरोखर जर ब्लॉग आपले आवडत असतील तर गावाकडल्या बऱ्याच गोष्टी मी नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दाखवू शकतो या यूट्यूब चॅनलवर. तर ही तर सुरुवात आहे फक्त मित्रांनो. काय जर व्हिडिओमध्ये चुकलं बिकलं जर असलं तर समजून घ्या आणि परत आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.